नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो स्थानिक वातावरण अतिशय चांगल्या प्रकारचं महाराष्ट्रामध्ये तयार झालेलं आहे. बंगालच्या उपसागरामध्ये मोठ्या प्रमाणात बाष्प तयार होतं आहे. दक्षिण अरबी समुद्रातही वातावरण पोषक आहे. एकूणच सध्या महाराष्ट्रामध्ये मराठवाडा, विदर्भ असं अतिशय चांगलं वातावरण तयार झालेलं आहे आणि त्यामुळे या ठिकाणी काही भागात अतिवृष्टी म्हणा किंवा गरजेपेक्षा जास्त पाऊस देखील होऊ शकतो, अशी सध्याची परिस्थिती आहे. आज आपण तेवीस तारखेची जर परिस्थिती बघितली तर आपल्या सर्वांना माहिती आहे की गेल्या आठवड्यामध्ये जालना, परभणी, बीड, धाराशिव, सोलापूर हे कमी पावसाचे जिल्हे होते. या ठिकाणी आपल्याला येलो अशा प्रकारचा कलर दिसत होता, पण आज मात्र हे सर्व जिल्हे या आठवड्याने सरासरी ओलांडणारे किंवा सर्वाधिक पाऊस झालेले जिल्हे आपण बघतो आहोत. आणि हा अंदाज आपण दिलेला होता की दुष्काळी भागामध्ये पाऊस होईल आणि तो अंदाज पूर्णपणे खरा ठरलेला आहे. हा आठवडा या जिल्ह्यांसाठी वरदान ठरला. अजून आपण बघतो उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये ह्या आठवड्यात फारसा पाऊस झालेला नाही किंवा अगदी पालघर, ठाणे, पुणे, सातारा किंवा अगदी गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, यवतमाळ, अमरावती या जिल्ह्यांमध्ये सुद्धा पाऊस कमी आहे. त्याच्या खालोखाल आपण बघतो की रायगड, मुंबईमध्ये किंवा अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, अकोला, सांगली आणि कोल्हापूरमध्येही या आठवड्यात पाऊस कमी झाला आहे. त्यामुळे एकूणच आपण परिस्थिती कशी बदलते याचं हे उदाहरण आहे. अजूनही आठवडाभर पाऊस असल्यामुळे अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, अकोला, नांदेड या ठिकाणचे चित्र बदललेले दिसेल. सांगली, कोल्हापूरमधले चित्र बदललेले दिसेल. आपण महाराष्ट्राचा सीझनल मॅप म्हणजे अगदी मान्सून सुरू झाल्यापासून एक जून ते तेवीस सात म्हणजे तेवीस जुलैपर्यंत जर अंदाज बघितला तर एकूण जो पावसाचं प्रमाण आहे ते जरी या आठवड्यामध्ये जालना, बीड, सोलापूर, धाराशिवसाठी चांगलं असलं तरी एकूण प्रमाण जे आहे मान्सूनच्या पावसाचं ते मात्र या ठिकाणी कमी आहे आणि ते पालघर, नाशिक, पुणे आणि कोल्हापूर या चार जिल्ह्यातच समाधानकारक आहे किंवा सरासरी एवढा आहे. तर सरासरीच्या आजूबाजूला आपण बघतो की नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि कोकणातील जिल्ह्यांबरोबर सांगली या जिल्ह्यात या वर्षीचा मान्सून सरासरी एवढा जवळपास बरसलेला आहे. त्यामुळे मराठवाड्यात जी काही तूट आहे ती या आठवड्यात भरून निघेल असाही अंदाज आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमधली उदासीनता कमी होण्यास मदत होईल.
आपण स्कायमेटचा केवळ सात दिवसाचा अंदाज बघणार आहोत. पूर्व विदर्भ, पूर्व मराठवाडा आणि कोकण असं पावसाळी क्षेत्र राहण्याचा अंदाज पुढे देण्यात आलेला आहे चोवीस तारखेला. थोडं पश्चिम महाराष्ट्रातील स्थानिक वातावरणाची शक्यता आहे. पंचवीस तारखेला मराठवाडा आणि विदर्भात पावसाचं प्रमाण वाढणार आहे. कोकणातही पावसाचं प्रमाण घाटमाथ्यासहित वाढणार आहे. त्यामुळे एकूणच महाराष्ट्रात पंचवीस तारखेला चांगल्या पावसाचा अंदाज आहे. सव्वीस तारखेला आपण बघतो की विदर्भात, खास करून पूर्व विदर्भात जोर असेल पावसाचा, पण मराठवाडा आणि विदर्भात पावसाची शक्यता कायम आहे. कोकणात पावसाची शक्यता कायम आहे. महाराष्ट्रातली पावसाचा जोरही कायम आहे. सत्तावीस तारखेला देखील महाराष्ट्रातील पावसाचा जोर कायम आहे. मात्र विदर्भात खास करून पूर्व विदर्भात अतिवृष्टी होऊ शकते. दक्षिण कोकणात पावसाचा जोर वाढू शकतो आणि थोडं उत्तर महाराष्ट्रात गरजेपुरता पाऊस पडू शकतो. अठ्ठावीस नंतर आपण बघतो की थोडं दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी व्हायला सुरुवात होईल. विदर्भ, कोकण पावसाचं वातावरण राहणारे, उत्तर महाराष्ट्रात थोडं पावसाळी वातावरण राहील. की पावसाचं प्रमाण एकोणतीसपासून घटणार आहे, खास करून महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण अठ्ठावीस एकोणतीस नंतर कमी व्हायला सुरुवात होईल. स्कायमेटचा तीस तारखेपर्यंतचा अंदाज आपण बघतो. महाराष्ट्रात तीस तारखेलाही पावसाचं वातावरण अतिशय कमी असणार आहे. जे एफ एस मॉडेलचा अंदाज जर आपण बघितला तर पूर्व विदर्भात थोडं पावसाचं प्रमाण वाढणार आहे, मराठवाड्यात पाऊस असणार आहे, पश्चिम महाराष्ट्रात थोडा पाऊस असणार आहे, कोकणातही पाऊस राहणार आहे. त्यामुळे चोवीस तारखेला पावसाचा अंदाज कायम आहे. पंचवीस तारखेला उत्तर महाराष्ट्र वगळता किंवा उत्तर मराठवाडा वगळता पावसाचं वातावरण जे एफ एस मॉडेलने कायम ठेवलं आहे. जे एफ एस मॉडेलचा अंदाज आहे की सव्वीस तारखेला महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढेल. कोकण, पूर्व विदर्भ या ठिकाणी पाऊस अधिक असेल. सत्तावीस तारखेला सर्वदूर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज जे एफ एस मॉडेलने दिला आहे. अठ्ठावीस तारखेला केवळ विदर्भ, कोकण पावसाचा अंदाज दिला आहे. एकोणतीसपासून महाराष्ट्रातला पाऊस कमी होण्याचे संकेत जे एफ एसने दिलेत. थोडा विदर्भात उत्तरेला किंवा पूर्वेला पाऊस असेल, तो इतरत्र महाराष्ट्रात पाऊस कमी होईल तीस तारखेला जे एफ एस मॉडेलनुसार. आपण बघतो पूर्व विदर्भ आणि कोकण, दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा अंदाज E C M W F मॉडेलने चोवीस तारखेला दिला आहे. पंचवीस तारखेला महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पावसाची शक्यता आहे. पूर्व विदर्भ आणि कोकणात मात्र पावसाची शक्यता अधिक आहे.
सव्वीस तारखेला या मॉडेलने पूर्व विदर्भात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता व्यक्त केली आहे. पूर्व मराठवाड्यातही त्याचा प्रभाव असेल. पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणातही पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. इतरत्र स्थानिक वातावरण असेल. सत्तावीस तारखेलाही विदर्भ, उत्तर मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण जोरदार पाऊस राहणार आहे. अठ्ठावीसला हलक्या पावसाचं वातावरण विदर्भात आणि कोकणात आहे. इतरत्र पाऊस उघडेल. एकोणतीस तारखेला किंवा तीस तारखेची परिस्थिती आपण बघितली तर स्थानिक वातावरणात हलका पाऊस काही भागात होईल, परंतु विशेष पावसाची नोंद महाराष्ट्रात होईल असं वाटत नाही. तसा ऑगस्टचा पहिला आठवडा कमी पावसाचा राहण्याची शक्यता ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने व्यक्त केली आहे. तीस तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये पूर्व विदर्भ, कोकण पावसाचा जोर राहील. थोडं मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातही पावसाची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्रात थोडं पावसाची कमी असण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात आज रात्रपाळी करणारे पाऊस असं मी सांगितलंय. यात पश्चिम महाराष्ट्र आहे, मध्य महाराष्ट्र आहे, मराठवाडा आहे, विदर्भ आहे, दक्षिण कोकण आहे. या भागात पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता देखील निर्माण होते आहे. तेवीसच्या तुलनेत चोवीस तारखेला पावसाचं प्रमाण थोडं महाराष्ट्रात कमी होईल, परंतु ठिकठिकाणी भाग बदलत पाऊस पडण्याची शक्यता आहे. खास करून मालेगाव आणि जळगावच्या दरम्यान जो कमी पावसाचा भाग आहे या ठिकाणी उद्या पावसाची.